जयांची केली स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, ते जीवन दुसरी चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी. आता आता बिना वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते श्री शारदा विश्वमोहिनी नमिली मिया ओम नमो श्यामनाथा तुम्हा प्रार्थुनीय आता शिवे सियरंबिता होतो आहे. धन्य प्रताप पायाचा माझ्या सद्गुरु रायाचा काय हो तराई त्यांचे चरणी माझे डोई. पवन सुत हनुमान की जय. पाठीमाग पाठीमाग पाठीमाग. पवन सुत हनुमान की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हर हर विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरिता निवडलेला अभंग श्रीमंत श्री महान भगवत भक्त संत सम्राट वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे असणारे जगद्गुरु तुकोबाराय यांचा तीन चरणांचा अभंग असून भक्तांची निष्ठा काय असते हा सांगणारा अभंग सेवेसाठी निवडला. अभंगावर विवेचन पाहण्यापूर्वी अल्पसा परिहार द्यायचा तो म्हणजे असा, मौजे पावन पवित्र दरबार सावरगाव याच नगरीमध्ये चालत असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह म्हणजेच नामयज्ञ सोहळा व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा सर्व साधू संतांच्या कृपाआशीर्वादाने हा चालत असणारा हनुमंत हनुमान जयंती उत्सवानिमित्त हा नामयज्ञ सोहळा चाललेला आहे. विशेष सांगायचं म्हणजे आता फक्त दोन तप पूर्ण व्हायला दोनच वर्ष कमी आहेत. आता माझी सेवा बावीसाव्या वर्षातील बावीस वर्ष कंप्लीट होत आहेत आपल्या सप्त्याला यावर्षी, बरोबर आहे का? का तेवीस? बावीस कंप्लीट होत आहेत, बावीस, बरोबर आहे. बावीसाव्या वर्षातील चौथ्या दिवसाची कीर्तन सेवा परमभाग्याने आणि तुम्हा समस्त ग्रामस्थांच्या वतीने माझ्या वाटेला आली. ऐका ना महाराज, सर्व गोड असं नियोजन केलंय आपण समस्त ग्रामस्थांनी, आनंद वाटतोय. सर्वच बाहेरगावून आलेले टाळकरी महाराज वृंद मंडळी असतील, विनेकरी बाबा असतील, चोपदार महाराज असतील, गायनाचार्य असतील, मृदुंगाचार्य असतील, पेटीमास्तर असतील आणि आमचे मंडपवाले दादा असतील, साऊंड सिस्टीमवाले ज्योतिबा कला मंडप सिस्टीमवाले दादा असतील, गोड अशी सिस्टीम लावलेली आहे. तुम्ही मात्र शेवटपर्यंत अशीच टिकवा.
सर्वच साधू संत, सर्वच महाराज, सर्वच माळकरी, टाळकरी, विनेकरी सर्वच या ठिकाणी उपस्थित आहात बरं. पण एका गोष्टीचं सांगायला फार दुःख वाटतंय. आपण ज्या कार्यक्रमाचं आयोजन केले, बघा ना माणसाचा जीव कसा आहे हो, पाण्याचा बुरबुडा आहे अगदी. बघा ना तुम्ही जा जागराचे ज्या महाराजांचे कीर्तन रूपी सेवा ठेवलेली आहे ते महाराज आता आपल्यात राहिलेले नाही आहेत. म्हणजेच पद्माकर गुरुजी गेलेली आहेत. महाराज कधी कोणावर काय प्रसंग येईल सांगता येत नाही. आले देवाजीच्या मना आणि तेथे कोणाचे चाले ना. निष्ठावंत भक्त होता हो. सामनगावकरांची तर एवढी भक्ती, एवढं प्रेम, एवढं शिष्यत्व पत्करणारी व्यक्ती होती, पण ती आता आपल्यात राहिलेली नाही. मला वाटतं आज महाराजांना जाऊन पाचवा दिवस असेल, पाचवा. धनेगावचे आपण ज्या महाराजांची जागराची सेवा ठेवलेली आहे बरं, ते महाराज आता आपल्यात राहिलेले नाहीत. म्हणूनच मला सांगायचे काय, जो दिवस येतोय ना आपल्यासाठी, जो दिवस उगवतोय ना तो आपला आहे आणि तोच आनंदात जगून घ्यायचा. कारण कधी काय प्रसंग ओढावेल हे सांगता येत नाही. अरे कधी आपली दोरी तुटेल ते सुद्धा सांगता येत नाही, कारण जगाच्या मालकाच्या हातात आहे आणि त्यालाच माहीत आहे आपलं आयुष्य किती राहिलंय ते जगाच्या मालकाला माहीत आहे, आपल्याला माहिती नाही. आपण भ्रमामध्ये जगतोय. शंभर वर्ष आयुष्य माणसाला कुठं राहिलंय हो, कुठं राहिलंय बरं? ज्याचं राहिलं असेल किंवा ज्याला ज्याने, मला थोडक्यात म्हणायचं, जे चांगलं पुण्य करून आलंय तेच मला वाटतं शंभर वर्ष जगेल किंवा त्याची तशी डेट ठरलेली असेल. पण बऱ्याच जणांची शंभरवी डेट ठरलेली नाही, म्हणजे शंभर वर्ष आयुष्य आहे का नाही हे सांगता येत नाही. म्हणून आलेला प्रत्येक दिवस आनंदाने कसा जगता येईल आणि आनंदाचा कसा उगवेल हेच लक्षात ठेवावं माणसाने. आणि जीवन जगत असताना जगाच्या मालकाला कधी विसरू नये, कारण इथं केलेलं पुण्य बरोबर येत असतंय. इथं केलेलं पुण्य बरोबर येत असतंय. काही जण म्हणतील महाराज अहो शरीर तर याच ठिकाणी संपतं, मग कसलं आलंय पुण्य आणि कसलं आलंय पाप? महाराज अहो ज्या वेळेला ज्या वेळेला मनुष्य जन्माला येतो त्यावेळेला तीन कारण शरीराने येत असतं. एक म्हणजे आम्ही काहीतरी आदल्या जन्मीचं पुण्य केलं होतं म्हणून महाराज आम्हाला हा मनुष्य देह मिळाला, म्हणून हे कारण शरीर झालं, कारण संपलं. दुसरं शरीर म्हणजे हे जड बोलतंय, हालतंय डुलतंय, जे दिसतंय ते शरीर आहे महाराज. तिसरं म्हणजे सूक्ष्म शरीर आहो, जे स्वप्नामध्ये सुद्धा आमच्या बरोबर असतं ते शरीर. मग महाराज मेल्याच्या नंतर शरीराची होय माती कोणी नाही रे सांगा, ती खरंय महाराज तुमचं, अगदी शरीराची माती होणार आहे. मग इथं केलेलं दानधर्म, इथं केलेलं पुण्य कसं काय म्हणू शकता तुम्ही आमच्या सोबत येणार आहे म्हणूनच चांगलं वागा असं कसं काय सांगत आहे? सांगताय महाराज तुम्ही करणे ते हेची करा, नरका घोरा का जाताय, जयामध्ये नारायण शुद्ध पुण्य ते एक बरोबर आहे महाराज तुमचं, अगदी शुद्ध पुण्याचं गटुडं घेऊन जायचंय आपल्याला बरोबर. आपण अनेक चौऱ्याऐंशी लक्ष योनी भोगून मनुष्य जन्माला आलोय महाराज, अजूनही इथून जायचंय आपल्याला म्हणल्यावर केलेलं पापुने इथं सोडून जायचं नाही का? नाही महाराज, सगळं काही घरदार इथं सोडून जायचंय, पण जात असताना मात्र पापाने पुण्याचं गटुडं बरोबर घेऊन जायचंय. मग ते महाराज अहो जे सूक्ष्म शरीर स्वप्नामध्ये बरोबर असतं ना, त्याच सूक्ष्म शरीरामध्ये आपण पाप आणि पुण्य घेऊन जात असतंय. म्हणून सप्ताहाला दिलेली देणगी कधीच वायाला जात नाही. तुमचं गाव छोटं आहे हो, पण अट्टाहास खूप मोठा आहे, आनंद वाटतो. छोट्या छोट्या गावामध्ये सुद्धा एवढे मोठे मोठे कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. खऱ्या अर्थाने तुमच्यासाठी एकदा टाळी आहे. यालाही निष्ठाच लागते हो महाराज, करावं लागतं पुढं होऊन. कुणीतरी मोरख्या असतो, कुणीतरी पुढाकार घ्यावा लागतो आणि त्याच्या पाठीमागं मग सगळा गाव येत असतं. पण पुढं होणं फार गरजेचं असतंय, पुढं होणं फार गरजेचं असतंय, ते केलं पाहिजे. भगवान श्रीकृष्णाने सुद्धा अख्खी द्वारका नगरी सांभाळली, एवढंच नव्हे तर गाई वासरे सुद्धा सांभाळली. मग एकट्याने सांभाळली का हो? नाही ना, तो एकटा कधीच जात नव्हता गाई घेऊन, सगळ्यांना बरोबर घेऊन जायचा भगवान श्रीकृष्ण. तसा सप्त्यामध्ये तरी कोणीतरी एखादा पुढाकार घेत असतो आणि सगळ्याला तो बरोबर नेत असतो. जसं माझ्या भगवान श्रीकृष्णांनी गाई जरी चारायला चालला, भगवान श्रीकृष्ण जरी चालले तरी त्यांनी म्हणावं, पेंद्या सुदाम्या चल रे रानात गाई चाराय चल रे, पेंद्या सुदाम्या चल रे रानात गाई चाराय चल रे. आला रे आला पेंद्या आला, आला रे आला सुदाम्या आला, आला रे आला पेंद्या आला, आला रे आला सुदाम्या आला, पेंद्या सुदाम्या चल रे रानात गाई चाराय चल रे, पेंद्या सुदाम्या चल रे रानात गाई चाराय चल रे. वा वा वा. भगवान श्रीकृष्ण सुद्धा एकटे जात नव्हते, अनेक सवंगड्याला बरोबर घेऊन जात होते. सवंगड्याला घेऊन जायचे भगवान श्रीकृष्ण. तसं एकट्याच्याने सप्ताह होत नसतो, सगळ्यांनी गावकऱ्यांनी सहभाग घ्यायचा असतो, पण कुणीतरी पुढाकार घ्यायचा असतो. तसेच आमचे काही ग्रामस्थ समोर येऊन कार्य करतात बरं, पण पाठीमागं राहिलेले हे तितकीच मदत करत असतात, ऐका, जितकी समोरची करत नसतात. माझा ऐका माझा ऐका उदाहरणार्थ उदाहरणार्थ जर बोलायचं झालं तर खिशाचा पेन आहे, खिशाचा पेन समोर कोण दिसतो? समोर महिला मंडळीचं आमच्या कधीच पॉम्पलेटवर नाव नसतं बरं का, कधीच पॉम्पलेटवर नाव नसतं. पण ऐका ना, समोर दिसणारा पेन, समोर दिसणारा पेन, त्याचा खालचा भाग दिसतो की नुसतं टोपण दिसतो? टोपण. मग टोपण काम करतं का?
मला सांगायचंय काय, अरे पाठीमागे असणारे लोक सुद्धा जे समोर दिसतायत ना तेच नुसतं काम करत नाहीत, नाही तर माझे पाठीमागे राहिलेले माणसं सुद्धा तेवढंच काम करत असतायत. जसा खालचा पेन आहे ना, लेखणी त्यानेच पूर्ण होते, तसं अनेकांनी मदत केल्याशिवाय सप्ताह पूर्णत्वास येत नाही. म्हणून दान करायचंय आपल्याला सुद्धा. दातव्यमिति यद्दानम दीयतेनुपकारिणे देशे काले च पात्रे च तद्दानम सात्विकम श्रुतम. सात्विक दान करायचंय देश काल पात्रता पाहून. आपला देशही चांगला आहे, कालावधीही चांगला आहे आणि पात्र हे चांगलं आहे. सप्ताहाचं पात्र आहे, दान दिलं पाहिजे, दान दिलं पाहिजे. इथं केलेलं दान हे वायाला जाणार नाही. सर सर्व साधू संतांच्या मुखामध्ये गोड असा घास जाणार आहे. आपण जे दान देणार आहे त्याच्यातूनच मटेरियल गोळा केलं जाणार आहे आणि त्याच्यातूनच काय झालं होणार आहे तर एक प्रसाद रूपी अन्नदान होणार आहे. म्हणून इथं दान करत असताना अजिबात काटकसर करायची नाही. जो इथं दान करण्याकरिता बरं का, धर्ममंडपाच्या म्हणजे देवकार्याच्या कार्याकरिता दान करण्या करण्याकरिता हात जो माघ घेईल, जगाचा मालक त्याच्या गा दारात गाढवं बांधतो. गाढवं गाढवं. मग ती गाढवं बांधत असताना जगाचा मालक डायरेक्ट गाढवं नाही बांधत, आजाराच्या रूपाने गाढवं बांधतो. अनेक आजार आहेत, बीपी आहे, शुगर आहे महाराज, ब्लड प्रेशर आहे, काहीही अनेक आजार आहेत, डायलिसिस आहे. किती पैसे लागतात हो? अहो साधारणतः साधारणतः नाही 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 म्हणलं तरी नुसतं चेकिंगला जरी गेलं डॉक्टर साहेबांकडं तरी सहा हजाराच्या आस आत आपण घरी येत नाही. असं आजाराच्या रूपामध्ये जगाचा मालक काय करत असतं तर आपल्या दारामध्ये गाढवं बांधत असतोय. म्हणून आपण ठरवायचं बरं का, सप्ताह आहे आपल्या गावामध्ये, मग न मागता महाराज आमचं घ्या, घ्या पाच हजार रुपये. काय फरक पडतो वर्षातून पाच हजार रुपये आपल्याला द्यायला? सांगा ना. बरं, घडीचा भरवसा आहे का? जे संसार आपण निष्ठेने करतो, जे संसार आपण निष्ठेने गोळा केलेला आहे तुमच्या सोबत येणार आहे. पण महाराज अहो सोबत येणार नाही, पण करावं लागतोय, बरोबर आहे. प्रत्येक साधू संतांनी संसार केला. मग महाराज अहो संसार करत करत लक्ष्मीला कमवावं लागतंय, पैसा कमवावा लागतंय. प्रथमम नार्जिते विद्या, प्रथमम नार्जिते विद्या, द्वितीयम नार्जिते धन, तृतीयम नार्जित यश कीर्ती, चतुर्थम किंकरिषी. महाराज अहो प्रत पहिल्या पंचवीस वर्षामध्ये आम्ही विद्या कमवलीच पाहिजे आणि त्या पंचवीस वर्ष विद्या जी कमवली आहे त्याच्यावरती आम्ही लक्ष्मी कमवलीच पाहिजे. कमवलेली लक्ष्मी कशी सत्मार्गाला जाईल हे पाहिलं पाहिजे. चतुर्थम किंकरिष्यती, अहो चौथ्या आश्रमाला लागल्याच्या नंतर काय करू शकणार आहे आपण? शरीर तर गलित गात्र होणार आहे, मग त्यावेळेला लक्ष्मी कमवता येईल का? होय महाराज? आ लय बाकीचं कशाला टाळ सुद्धा वाजवायला येणार नाही, त्याच्याकरिता आतापासून तयारी करावं लागल. आज आता ताबडतोब. कधी? तरुण अवस्थेमध्ये. पण काही काय म्हणते ना, आमचं काय वय आहे काय महाराज, आ मग कवाय बाबू तुझं वय, तुझं वय ना पोरांनी दंडा दाखवलं का मग झेंडा तर नाही. परत मग ती दिंडीवाले म्हणते, अय बाबा हो बाजूला हो बाजूला, चला येईनान बोला येईनान हाला येईनान डोला येईन, ही तर कुठं गाडीत गर्दी करताय. ती पुन्हा चलत बी नाही हो, चलत बी नाही. पण आतापासून जर इंद्रियाला इंद्रियाला वळण लावलं ना, तो टाळकरी झाला ना, चांगला गायक झाला ना, प्रत्येक महाराज मध्ये ए महाराजाला घ्या, महाराजाला घ्या, अहो लय भारी गातात, अहो लय भारी टाळ वाजून, म्हणजे प्रत्येक ठिकाणी मान सन्मान दिला जातो. पण आलं कुठं पाहिजे हो? पण त्याच्याकरिता अगोदर येऊन तरी बसावं लागेल, म्हणजे विचार कळतील. पण आमची निष्ठा संसारावर आहे. हो, संसार करावा लागणार आहे दादांनो, करावाच लागणार आहे, संसार केल्याशिवाय पर्याय नाही. पण संसारात राहायचं पण कसं सांगू,
असोनी संसारी जीवा वेगुकारी, असोनी संसारी जीवा वेगुकारी.
आसोनी संसारी जीवे वेगू करी, आसोनी संसारी, संसारात राहायचं. नाव पाण्यावर राहती, नाव पाण्यावर राहती, पण नावेत पाणी आलं की नाव बुडती. तस संसारावरी राहायचं, संसार आत घेतला की माणूस बुडला. संसारात राहायचं पण कसं, दह्यात पडलेल्या केसासारखं. दह्यात पडलेला केस अगदी सहजासहजी बाहेर निघतो की फोडून काढावा लागतो? बोला ना. अगदी सहजासहजी उचलून बाहेर निघतो. संसारी असावे असोनी नसावे भजन करावे वेळोवेळा. महाराज संसारात राहायचं पण दह्यात पडलेल्या केसासारखं की शिळ्या भाकरीत अडकलेल्या केसाप्रमाणे. बोला, शिळ्या भाकरीत पडलेला केस महिला मंडळ अगदी सहजासहजी बाहेर निघतो की तुटून निघतो की अख्खा निघतो? तुटून निघतो. हा, तुटून निघतो. मग जर अख्खा काढायचा म्हणला तर इकडं जमायचं नाही, पण इकडं जमल. कसं? त्या भाकरीवरती आमची महिला काय करते, पाणी मारते, पाणी, आणि पाण्याचा शिडकावा मारून भाकरी नरम करते, नरम. आणि नरम झालेली भाकरी असा अलगद त्यातून केस काढून घेते. कोण? महिला. अरे असंच आहे, संसारात राहायचं पण परमार्थ करायचा, संसारात राहायचं परंतु या देहावरती कशाचं पाणी मारायचं, कशाचा शिडकाव मारायचा, तर निष्ठेने भक्तीचा शिडकाव मारायचा, नामाचा शिडकाव मारायचा. कशावरती? आपल्यावरती. ज्या वेळेला भक्तीचा शिडकाव आपल्यावरती मारू त्यावेळेला आपण इझी संसारातून बाहेर येऊ.
असं राहावं माणसानी. पक्षी अंगणी उतरते ते का गुंतून या राहते, तैसे असावे तसे असायचं संसारात, तसंच राहायचं अगदी. पण आपण धरतो त्याला आवळून. एक साधू महाराज होते आणि त्यांनी अगदी वडाच्या झाडाला घट्ट मिठी मारली आणि बोलायला लागले. हो म्हणले वाटसरू काका इकडे या इकडे या. म्हणले आम्हाला हा वडाचं झाड सोडच नाही, त्यांनी एवढी आम्हाला घट्ट मिठी मारून पकडून धरलंय की ते आम्हाला सोडायला तयारच नाही. कोण? समोर असलेलं वडाचं झाड. ते येणारा गृहस्थ काय म्हणला माहितीये का? हो महाराज म्हणला कळतं का नाही तुम्हाला? कळतं की नाही तुम्हाला? वडाच्या झाडाने तुम्हाला धरलेलं नाही तर तुम्ही वडाच्या झाडाला धरलंय. त्याच वेळेला साधूंनी त्या महाराजांनी समजून सांगितलं, बाबा अरे गृहस्था, मी तेच तेच रोज कीर्तनामधून सांगतोय की आपण संसार आवळून धरलाय, संसाराने आपल्याला आवळलेलं नाही. म्हणून अगदी त्याच्यातून इझी बाहेर पडण्याकरिता जगाच्या मालकाची निष्ठेने भक्ती करावा लागल.